नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर व्हिडिओला सुरुवात आहे ना, रुचिकाचा बड्डे जवळच आलेला आहे, त्याच्यामुळं ती करते तिचे नेल्स आर्ट. तर आता तिचं चालू आहे म्हणजे, आणि त्याच्याबरोबर माझं आहे ना घरात स्वयंपाक पण चालू आहे. आज मस्तपैकी ना असं आहे ना वांगे म्हणजे ना भरलेलं वांगं तर ते बनवते मी. त्याचबरोबर आहे ना हिचं काय चालू आहे ते पण बघत होती मी. तर तिने ना कोरियन पद्धतीचे नेल्स असं तिला करायचं होतं म्हणजे बड्डेचं. तर त्याच्यानंतर आहे ना मग नंतरून मी ना काही असं आहे ना शूट केलं नाही खरं. हिचं हे शूट केल्यानंतर मी माझं घरातलं आहे ना आवरत होती आणि त्याच्यानंतर मग रात्री तिचा बड्डे होता. सो मग तिच्या आहे ना बड्डेला हा केक आणलेला होता, म्हणजे मिड नाईट जे सेलिब्रेशन आपण करतो ते. तर छानसं असं तिला आहे ना चॉकलेट भरपूर आवडतात, म्हणजे सगळ्यांनाच आम्हाला घरामध्ये ना चॉकलेट हा प्रकार फार आवडतो खरं. सो मग तिच्यासाठी ना चॉकलेटचा केक आणलेला होता आणि मग तो कापला. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आहे ना खरंच आहे ना म्हणजे हे का केकचं कटिंग वगैरे झाल्यानंतर आहे ना मग कसं रात्री काही असं शूट वगैरे केलं नाही मी. दुसऱ्या दिवशी सकाळी आहे ना यांना सगळ्यांना आहे ना शाळा पण होती आणि रुचिकाला कॉलेज होतं, त्याच्यामुळे मग लवकर आहे ना झोपी गेलो आम्ही. फक्त केक वगैरे कापला आणि थोडाफार खाल्ला आणि त्याच्यानंतर मग आहे ना मी ना लवकर झोपलो. आणि सकाळी ना रुचिकाला आहे ना कॉलेजला जायचं होतं. तिने काही सुट्टी घेतली नव्हती म्हणजे तिच्या बड्डेसाठी. तर ती म्हटली, कारण की दुसऱ्या दिवशी पण आहे ना इलेक्शन होतं, मग त्याची सुट्टी होती. सो मग ती म्हटली, आई मी आज काही सुट्टी वगैरे घेत नाही, फक्त माझं जे डिप्लोमा आहे ते मी नाही करत, फक्त कॉलेज करते. सो म्हटलं ठीक आहे. तर त्याच्यामुळे मग नंतर दुसऱ्या दिवशी ना सकाळी मग आहे ना कसं मग बाकीचं काम वगैरे करायचं होतं मला, आणि म्हणजे मग एक महत्त्वाचं काम होतं खरं तर, त्याच्यामुळं मी बाकीचं असं काही शूट वगैरे केलं नाही खरं तर. आणि मेन म्हणजे तिला आहे ना बड्डेचं गिफ्ट आम्हाला घ्यायचं होतं, त्याच्यामुळे ना आमचं आहे ना दुपारपासून आहे ना तिकडे जास्त वेळ गेला. आणि तिथे पण मग मी दुकानात काही शूट केलं नाही, कारण त्या दुकानात खूप गर्दी होती. आता मी तुम म्हणजे तिला काय गिफ्ट देणार आहे हे तुम्हाला पुढे कळलंच खरं. सर त्याच्यामुळे मग तिथं खूप गर्दी होती, त्याच्यामुळे मी असं काही शूट वगैरे करत बसली नाही. आणि केक मेन म्हणजे तिला आहे ना मी छानसा असा केक आहे ना बनवून घेतलेला होता म्हणजे तिच्यानुसार. त्याच्यामुळे दुपारनंतर म्हणजे ना जे रात्री मी शूट केलेलं होतं ना तेवढंच मग सकाळी ना मी उठल्यानंतर काहीच असं शूट केलं नाही, डायरेक्ट आहे ना संध्याकाळचं हे मी शूट करते तिच्या बड्डेचं. सो पण प्रणिता पण आली होती तिच्या बड्डेसाठी. तर मग नंतरून आहे ना केक वगैरे आणला आणि तिचं गिफ्ट आहे ना मी खरं तर आम्ही दोघांनी ना घेऊन आहे ना मी माझ्या पर्समध्ये ठेवलेलं होतं. आणि तिला मी सांगितलं होतं की तुझं आहे ना ह्यावेळेस बड्डेला गिफ्ट आहे ना उद्या आपण आहे ना जाणार आहोत तुझं बड्डे सेलिब्रेशन करायला, तर तेव्हा घेऊ म्हटलं. तर ती हो म्हटली, पण थोडीशी ती नाराज पण होती म्हणजे खरं तर आहे ना.
म्हणजे तिला गिफ्ट नाही असं थोडंसं म्हणजे तिला वाटत होतं असं की मला पाहिजेल होतं म्हणजे. तर तिला असं आम्ही काही समजून दिलं नाही की तुला मी गिफ्ट घेणार आहे वगैरे असं काही. सो तिला आहे ना मी ना म्हणजे फोन गिफ्ट देणार होतो, म्हणजे आयफोन. म्हणजे ती ना जसं म्हणजे नववीपासनं म्हणजे जसं आपण लॉकडाऊन चालू झालं, मुलांना कसं मोबाईलवरच शाळा चालू झाल्या मुलांच्या, तेव्हापासून आहे ना ती तिच्या बाबांचाच म्हणजे तो पण फोन आहे ना त्यांचा जुना फोन होता, ती तेव्हापासून जो फोन वापरत होती ना तर ते आत्तापर्यंत तो तोच फोन वापरत होती. तिने कधी असं मागितला पण नाही किंवा काहीच नाही. सो म्हणून म्हटलं तिला आहे ना आपण आहे ना बड्डेला आहे ना ह्यावेळेस आहे ना आयफोन द्यावा. सो तिने कधी मागितला पण नाही, पण आमच्या दोघांचं असं होतं की तिने कधीच म्हणजे हे केलं नाही आत्तापर्यंत. सो म्हणून आहे ना आम्ही तिला आहे ना फोन गिफ्ट देणार होतो आणि ते तिला माहिती नव्हतं खरं तर. तर तिला म्हणजे असं सांगितलं मी की आपण आहे ना उद्या घेऊ तुझ्यासाठी, तुला जे आवडेल ते, म्हणजे फोनमध्येच. पण तिला असं थोडंसुद्धा असं समजून दिलं नाही आम्ही की तुला आजच आम्ही गिफ्ट घेणार आहोत म्हणजे. तर ते असं आम्ही लपून ठेवलेलं होतं. आता इथे ओवाळते मी आणि यांचं कोणतं गाणं चालू, तेलुगू आहे ना, तेलुगू सॉन्ग, तर ते लावलेलं होतं. तर आता इथे ना तिला ओवाळतोय आम्ही आणि म्हटलं सगळं केक वगैरे कापल्यानंतर आहे ना तिला छानसं असं आहे ना ते सरप्राईज गिफ्ट देणार आहोत मी. तर चला तुम्हाला दाखवतेच मी. तर चला आता इथं छानसा असा तिचा केक आहे ना कट करून झालेला आहे. आता आहे म्हणजे ना फोटो काढायचं. तर श्रीपाद म्हटलं आई मी बाकीचं शूट करतो, तू आहे ना तिला म्हणजे ना केक भरवताना मला फोटो काढायचा होता आणि तो त्याचं सारखं चालू होतं, थांबा मी नाही काढलाय. मग ते सारखं आहे ना केक ती तिला आहे ना असं हे म्हणजे ना खाऊ घालत होतो आम्ही. पण म्हणजे इथं थोडंफार त्याची गंमत चालू होते, म्हणजे फोटो काढून झालेलं होतं पण तो सारखा तरी पण ते म्हणत होता. ते बघा सारखं तीन चार वेळेस त्याचं तेच चालू होतं. तर ठीक आहे. आणि नंतरून मग आहे ना पुढे ना म्हणजे तुम्हाला आता ते दिसेलच, मी तिला गिफ्ट देते आहे. आणि त्याच्यानंतर तिचं आहे ना म्हणजे ना ते गिफ्ट फोडताना तिला ते कळालं, पण तिचं मन पण आहे ना भरून आलं. तर चला आपण बघूया. बाबांकडनं आणि माझ्याकडनं गिफ्ट तुला बड्डेचं.
बस खाली बस तू. आवडलं का गिफ्ट? इकडे इकडे फिरवा कॅमेरा. आवडलं का? चांगली का?
अरे त्या तिला तर बघू दे.
तिकडे जास्त आनंद झाला.
दोघांना ना त्याचा फेवरेट आहे ना.
छान आहे.
आणि रुचिका.
हम्म? बाबा छान आहे. कोण आनंदी झाले जास्त बरं ताईपेक्षा? चला
अरे तू.
आता खा केक. तर आता इथे ना मी तिच्यासाठी ना म्हणजे तिच्या आवडीचे पदार्थ बनवतीये, कारण की ती मग अशी ना कॉलेजवरनं पाच वाजता आली आणि त्याच्यानंतर मग आम्ही सेलिब्रेशन करणार होतो. तर आणि बाहेर असं काही जाणार नव्हतो, कारण की ती ऑलरेडी थकलेली होती. आणि ती म्हटली होती की आई आपण आहे ना आज आहे ना घरीच म्हणजे राहूया आणि मग वाटलंच तर उद्या जाऊया. म्हटलं ठीक आहे. सो मग आज आहे ना म्हटलं तिच्या आवडीचे सगळं काही पदार्थ बनवूया. तर मग आता इथं मी पास्ता आणि ते पण बनवणार होती आणि तिच्या आवडीचे नूडल्स पण बनवणार होती. तर मग ती म्हटली आई मला फक्त आहे ना पास्ताच खाणार आहे मी, म्हणून म्हटलं मग नूडल्स कॅन्सल केले मी. तर आता इथं आहे ना पास्ता आहे ना दोन प्रकारचे घेतले मी, तर दोन्ही पण आहे ना उकडून ठेवलेले होते मी. आणि आता मी आहे ना सगळं काही बनवते मी इथं झटपट असं. आणि आता इथे ना मी आहे ना म्हणजे जे सॉस येतात आपलं व्हाईट सॉस आणि रेड सॉस, तर हेच वापरून मी पास्ता बनवणार आहे, कारण की शिमला मिरची कांदा हे सगळं काही टाकणार होती. तर ते पण ती म्हटली की नको मला फक्त आहे ना जस्ट फक्त हे टाकूनच दे, म्हणजे सॉस वगैरे टाकूनच दे तू. म्हटलं मग सगळं काही आहे ना तिच्या आवडीचंच आहे, म्हटलं करूया आता आपण. तर मग दोन्ही फक्त पास्ता बनवले मी आणि फक्त मग कोक वगैरे असं हवं होतं, मग तेवढं मागवलं मी. आणि दुपारचं आहे ना मेन म्हणजे ना भाजी आणि ते पण होतं, मग भाजीपोळी असं काही मी वेगळं काही बनवलं नाही. सो मग आता इथे आहे ना सगळं काही ना हॉलमध्येच मी घेऊन आलेली आहे. आता हे सगळं काही आहे ना बसून हे खाणार आहे आणि बस. मग आता हे ना एवढ्यापुरतं, जसं नंतर मग मी काही शूट केलं नाही आहे ना.
कालचं तुम्ही बघितलंच रात्रीचं रुचिकाचं बर्थडेचं छान असं सेलिब्रेट केलं आम्ही घरच्या घरी. तर आज आहे वोटिंगचा दिवस. तर आज आहे ना या सगळ्यांना काही सुट्टी आहे आणि मी सकाळी सकाळीच आहे ना आम्ही दोघंजणं जाऊन आहे ना वोट पण करून आलेलो आहोत. आणि त्याच्यानंतर आहे ना म्हणजे मी ना आता स्वयंपाकाला पण लागणार आहे. तर आज नॉनव्हेजचा दिवस आहे, तर आता नॉनव्हेज करणार आहे, म्हणजे मी चिकन बनवणार आहे आज झटपट असं. आणि त्याच्यानंतर दुपारी ना मला जायचं आहे म्हणजे माझ्या नंदेबरोबर, त्यांनी ना तर आयतं ब्लाऊजचं दुकान बघितलं आहे माझ्या नंदेने, तर मग तिथं जायचं आहे. मला ब्लाऊज पण घ्यायचा आहे, कारण की आता आमच्या घरामधील तुम्हाला म्हटलीच मी मागे की आमच्या घरामधील लग्न आहे, म्हणजे माझ्या मोठ्या नंदेच्या मुलाचं लग्न आहे. तर मग त्याचे असं थोडंफार लगबग चालू आहे कपड्यांची घेण्याची वगैरे. तर मग मला आहे ना एका साडीवर ब्लाऊज घ्यायचा आहे. तर म्हटलं बघूया कसे आहे तिथे ब्लाऊज वगैरे, म्हटलं तुम्हाला पण दाखवते मी म्हणजे तिथे गेल्यानंतर. तर आता चला पटकन पहिले ना स्वयंपाक करून घेते आणि मग नंतर दुपारी नंतर म्हणजे जेवण झाल्यानंतरच जाणार आहे. तर चला तर चला आता इथं दुपारचे चार वाजलेत आणि जेवण ते झाल्यानंतर थोडंसं आहे ना आराम केला. तर आता मी निघाली आहे, म्हणजे माझी नणंद आणि मी निघाली आहेत सांगवीला. तर ते दुकान सांगवीला आहे. सो आता आम्ही इथे ना टू व्हीलरवर चाललो आहेत आणि तिथे गेल्यानंतर बघूया आता म्हणजे आवडतायत की नाही, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावे जर तुम्हाला जर घ्यायचं वगैरे जर असलं तर. सो आता इथे दुकानामध्ये आलो आहे, बाहेर तर दिसत आहेत छान छान असे, तर आतमध्ये पण जाऊन बघूया आपण. तर आता इथे ना बरेचसे प्रकार वगैरे बघितले मी, पण मला मेन म्हणजे ना भरलेला तर हवाच होता, पण आहे ना ब्ल्यू कलरमध्ये हवा होता. तर त्यांच्याकडे बरेचसे ब्लूचे शेड होते, पण मला
अभी ये कितने का है?
ये क्या ये टू थाउजेंड लास्ट टू थाउजेंड बैठेगा और ये बाईस सौ का है.
जसा हवा होता ना तसा काही भेटला नाही. तर आता हा जो राणी कलर होता ना तो इतका छान होता, म्हटलं यात जर मला जर तुम्ही जर दिला आणून तर मी नक्कीच घेईल खरं.
और ये
ये सोलह सौ का
तर तो आहे ना माझ्या मते दोन हजारापर्यंत होता, पण खरंच खूप खूपच छान होता.
ये टू थाउजेंड फोर हंड्रेड में लास्ट
मला जो जसं बघितलं ना तसं खूपच छान होतं, म्हणजे आवडला मला.
ये ऐसे पैटर्न है, इसमें कलर्स आए.
सो पण त्याच्यामध्ये कलर नव्हता खरं तर,
इसमें कलर्स है क्या?
यस, इसमें कलर्स आए.
पण छान होते बाकीचे, म्हणजे तीनशेपासून सुरुवात होती त्यांच्या इथे. आणि हे जे वरती लावलेले ते कितीपर्यंत आहे?
ऊपर का प्लेन थ्री फिफ्टी, फोर फिफ्टी और फाइव फिफ्टी.
हां अच्छा,
स्लीव्स वाला फाइव फिफ्टी, स्लीवलेस थ्री फिफ्टी और फोर फिफ्टी में आएगा.
हां अच्छा.
बैठेगा ये.
तर आता इथे बघितलं दुकानामध्ये, म्हणजे आवडले पण बाकीचे, पण जो मेन हवा होता ना तो नाही भेटला. तर मग आम्ही दोघीजणी निघून आलो, म्हणजे आम्हाला आहे ना पाच साडेपाच वाजले होते घरी यायला. सो मग त्याच्यानंतर आहे ना आम्हाला जायचं होतं बाहेर आज जेवायला, म्हणजे रुचिकाची पार्टी. सो मग तिकडे गेलो आम्ही आणि यांचं चालू बघा तिथे ना मांजर आलेली होती हॉटेलमध्ये आणि यांच्या सगळ्यांचे ना फोटो काढणं आणि तिला खायला देणं हे चालू होतं. आणि यांचं जेवण राहिलं बाजूला, पण त्या मांजरीला पहिले ते भरवत होते. सो आजची संध्याकाळ मस्त अशी गेली, रुचिकाची बड्डेची पार्टी पण झालेली आहे. तर चला आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. चला बाय.